Shetphal गावाच्या उड्डाणपुलाजवळ भरधाव क्रुझरचे टायर फुटल्याने क्रुझर पलटी, दोन वर्षीय मुलगी जागीच ठार तर अन्य तीन जण गंभीर जखमी. दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर Shetphal तालुका मोहोळ गावाच्या उड्डाणपुलाजवळ तुळजापूरवरून बुलढाणा येथे जात असताना एका भरधाव क्रुझर क्रमांक एम एच अठ्ठावीस व्ही एकोणतीस चौऱ्याहत्तरचे पुढील टायर फुटल्याने क्रुझर पलटी होऊन झालेल्या अपघातात दोन वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झालाय, तर अन्य तीन जण गंभीर जखमी होऊन सदर मृत मुलीस Shetphal येथील एकशे आठ या शासकीय रुग्णवाहिकेमधून मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी डॉक्टर प्रदीप पाटील यांनी दाखल केले, तर अन्य तीन जखमींना वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री तुळशीराम गायकवाड यांनी वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले असून या अपघातात जखमी झालेली व्यक्ती आणि मृत मुलगी या तुळजापूर येथून दर्शन करून परत बुलढाणा जिल्ह्यातील सोनगाव या गावचे रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक प्रमुख श्री योगेश कुमार साहेब, गस्ती वाहन चालक श्री बंडू गायकवाड, श्री स्वप्नील शिंदे, रुग्णवाहिका पथक डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक श्री तुळशीराम गायकवाड, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब पी एस आय आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री पवार साहेब आणि श्री सर्जेराव साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री योगेश कुमार साहेब यांनी दिली आहे.